सेवा हाच धर्म मानून सातत्याने चांगली कामे करा, आरोग्य राज्यमंत्री. निरामय वर्धा अभियानाचे आरोग्य राज्यमंत्र्यांनी केले कौतुक. आरोग्य राज्यमंत्री व पालकमंत्र्यांच्या हस्ते साटोडा व बोरगाव पीएचसीचे ई भूमिपूजन. निरामय वर्धा अभियान यशस्वीतेसाठी सहकार्य करणाऱ्यांचा सत्कार. चांगले आरोग्य असेल तरच सशक्त राज्य उभे राहू शकते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात ग्रामीण भागामध्ये पाच किलोमीटरच्या परिसरात दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजे, यासाठीचे नियोजन सुरू आहे. रुग्ण हा केंद्रबिंदू मानून आरोग्य विभाग काम करीत आहे. सेवा हाच धर्म मानून सातत्याने चांगली कामे करा, असे आवाहन राज्याच्या सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी केले. Datta Meghe Institute of Medical Science auditorium, Sawangi येथे आयोजित निरामय वर्धा अभियान सन्मान सोहळा तसेच साटोडा व बोरगाव मेघे येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे आभासी भूमिपूजन आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर व पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते झाले, त्यावेळी त्या बोलत होत्या. आरोग्य राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर पुढे म्हणाल्या, छोट्या मोठ्या आरोग्य समस्यांसाठी ग्रामीण भागातील नागरिकांना उपचार घेण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जावे लागणार नाही. आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम करणे, तालुक्याच्या ठिकाणी डायलिसिसचे केंद्र सुरू करणे आदीचे काम सुरू आहे. टीबी मुक्त ग्रामपंचायत, तंबाखू मुक्त शाळा असे विविध उपक्रम राबवण्यासाठी सर्वांची सांगड घालणे गरजेचे आहे, असे त्या म्हणाल्या. मोतीबिंदू वयानुसार येत असून वेळीच उपचार नाही केले तर काचबिंदू होऊन अंधत्व येते. पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून मोतीबिंदू असणाऱ्या रुग्णांवर उपचार व्हावे म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनापासून निरामय वर्धा अभियान राबवण्यात आले. अभियानातून मोठ्या प्रमाणावर मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया झाल्या, त्याबद्दल अभिनंदन केले.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.